तर तुम्हाला आज हा अ, दुसऱ्यांदा का तिसऱ्यांदा पुरस्कार मिळाला?
आठव्यांदा.
हां, तर काय भाव अ, भावना आहेत आणि तुमच्या मतदारसंघातील जनतेने तुम्हाला इथे पाठवलं, मात्र आता उत्कृष्ट श्रेणीमध्ये तुमचा अ, समावेश झालेला आहे.
मावळ लोकसभा मतदारसंघातील लोकसभेचं प्रतिनिधित्व मी दोन हजार चौदापासून लगातार करतोय. माझी तिसरी टर्म आहे. प्राईम पॉईंट फाउंडेशनच्या वतीनं हा मला आठव्यांदा पुरस्कार मिळालेला आहे. देशामध्ये संसदेमध्ये उत्कृष्ट काम केल्याबद्दल हा पुरस्कार दिला गेलेला आहे. त्याच्यामध्ये प्रश्न टाकणे, त्याचबरोबर संसदेमध्ये चर्चेमध्ये सहभाग घेणे, विविध प्रश्नाच्याद्वारे मतदारसंघातील आवाज उठवणे, अशा या कॅटेगरीमध्ये मावळ लोकसभा जनतेचं प्रतिनिधित्व करत असताना आज मला हा महत्त्वाचा पुरस्कार देण्यात आला, त्याबद्दल संस्थेचं मनस्वी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर ज्या मावळ लोकसभा मतदारसंघातील जनतेचं प्रतिनिधित्व करतो त्या जनतेला हा पुरस्कार मी समर्पित करतो, कारण मोठं यश तिसऱ्यांदा मला मावळच्या जनतेने दिलं. त्याचबरोबर शिवसेना पक्षाचे माझे नेते, माझे सहकारी यांचं देखील मनस्वी आभार व्यक्त करतो की ज्यांच्यामुळं मी लोकसभेमध्ये पोचलो आणि चांगलं काम करण्याची संधी मिळाली. नगरसेवक ते देशाची लोकसभा असा माझा गेल्या तीस वर्षाचा प्रवास राहिलेला आहे आणि या प्रवासामध्ये असंख्य कार्यकर्ते माझ्याबरोबर जोडलेले आहे. खरं तर लोकसभेमध्ये काम करण्याचा एक वेगळा अनुभव या माध्यमातून मिळाला आणि आपण पाहिलं असेल देशाच्या लोकसभेमध्ये सर्वाधिक प्रश्न टाकणारा खासदार म्हणून माझ्याकडे पाहिलं जातं. हा पुरस्कार मिळालेला नक्कीच मावळच्या जनतेची, महाराष्ट्राच्या जनतेची आणि देशाच्या जनतेची मान यांच्यामुळे उंचवलेली.
अ, सर, अलीकडच्या काळामध्ये आत्ताच राज्याचे मुख्यमंत्री या ठिकाणी येऊन गेले. अ, ज्या पद्धतीने काही लोकांवरती ईडीच्या धाडी पडत आहे, आता सुमित नावाची एक संस्था आहे त्याच्यावरती ईडीच्या धाडी पडल्यात आणि ते शिंदे साहेबांशी जोडली जाते ती संस्था, अ, खास करून श्रीकांत शिंदे यांच्याशी जोडली जाते. यावरती तुमचं काय म्हणणं आहे? ही कारवाईकडे कसं बघता?
का मी तुम्हाला सांगतो, विरोधक हा आरोप करत असतात. विरोधक कुठल्या ना कुठल्या बाबतीमध्ये टीका करणं, टिप्पणी करणं, आरोप करणं अशा प्रकारचं काम करतात. मी तुम्हाला आवर्जून सांगतो, ज्या संस्थेने चुकीचं काम केलं असेल त्या संस्थेवरती निश्चितपणे कारवाई करावी, परंतु नाहक यामध्ये कुणाला तरी गोवलं जाऊन बदनाम करण्याचं काम करतात. परंतु या माध्यमातून, आपल्या प्रेसच्या माध्यमातून एवढंच सांगाल, विरोधकांना टीकेच्या पलीकडे त्यांच्याकडे कुठलाही विकासात्मक मुद्दा राहिलेला नाही आणि म्हणून सातत्यानं आरोप, टीका, टिप्पणी करत राहतात.
पण ज्या पद्धतीने संजय राऊत यांचं म्हणणं आहे की श्रीकांत शिंदे यांच्या जवळच्या लोकांना टार्गेट केलं जातं, कुठेतरी जाणून बुजून केलं जातं असं वाटतं का? कारण कारवाई करणारी संस्था सध्या सरकार अ, केंद्रामध्ये भाजपचं आहे, त्यामुळे केलं जात आहे का?
मी तुम्हाला सांगतो, या सगळ्या घटनेमध्ये कुणी दोषी असेल तर त्याच्यावरती निश्चितपणे कारवाई केली पाहिजे, कारवाई झाली पाहिजे. त्यामध्ये दुमत कुणाचं नाही, ना सरकारचं दुमत ना माझं व्यक्तिगत दुमत. परंतु गेल्या तीन वर्षामध्ये एकनाथजी शिंदे साहेब, त्यांचा परिवार आणि त्यांच्या जवळच्या काही कार्यकर्त्यांना नाहकपणे बदनाम करण्याचं काम, त्यांच्यावर टीका टिप्पणी करण्याचं काम हे सातत्यानं होतं. गेल्या तीन वर्ष आम्ही पाहतोय आणि त्यातलाच एक भाग असू असू शकतो.
Zee चोवीस तास.